तर मी आता पुण्याहून आलोय. मम्मी मला काम करू लागलो, विहिरीचं काम सुरू आहे. बसून सगळं दिलं नाही मला रात्री.
हा, किती दिवस होतास पुण्याला एवढा?
दीड महिना.
दीड महिना. मग रात्री पाऊस पडला ना, सगळं भिजलं इकडे बघा ना, सगळी माती पडली इकडे, धुवायला चालू आहे. कारण तेव्हा कडे टाकणार आहेत ना, ते धुवू लागायला लागले. तू काय करतोस?
काकडी खाते.
काकडी खातर इकडे सांगते तुम्ही धुते म्हणून नाही होतोय सकाळपासून. थोडं राहिले आता आहे ना, किती राहिले अजून जेवायचं? आता ऊन पडलेलं. लयच माती लयच हे गेलं. रात्री पाऊस नसता काला तेवढं नसतं झालं आहे ना रे.
हम्म.
बघा सगळीच माती पडली इकडे.
आज मग खाल्लं हे होत होतं रात्री पाऊस येत नव्हतं, हे खाल्लं रिंग होत होती आज.
काय हम्म आज एक पहिला झाला असता खरं, माती पडल्यामुळे तर लयच हे झालं ना, अडचण आली आता. हे बी ढिगारा मोठा पडला ना, कवा खाली काढतात आता काय अर्ध. भारी जमतंय का त्यांना.
हम्म.
हे बघा माती काढते धुवून सगळे आता.
दोन तीन लागतं का दोन?
कशाला त्याला ह्याच्यात ला टाकायला,
हम्म तिथं खाली तिथं तिथं किती गॅप आहे?
ते डायरेक्ट या इकडे जात नाही, डायरेक्ट इकडून येणार.
बांधकाम केल्यासारखं करावं लागेल तिथं, खालून फळी लावावं लागेल त्याला, स्लॅब टाकल्यासारखं.
म्हणजे तिथं हे व्हायला लागले का?
हम्म.
खड्डा असल्यामुळे झाला असं ना.
हम्म.
फळी टाकायची, मागून दगड टाकून द्या, माल टाकून द्यायचा, सारा सिस्टम आमचं होऊन जाते, बरोबर
हम्म.
हम्म
आहे का?
आणू फळी त्याला नंतर. कसल्या लागत्या, मोठ्या का छोट्या?
हा,
मोठ्या का छोट्या फळ्या लागत का?
मोठा लागायचा.
मोठ्या लागते फळ्या.
लयच होता ना. आ लय म्हणजे
हे बघा माती कशी काढते. तर पाऊस आलता, पावसामुळे सगळं वाटूळ झालं विहिरीचं. माती पडली वरची खाली, काढते दोघ जण. टाकायचं होतं काल भीम टाकला आणि रात्री पाऊस आल्यामुळे सगळी माती खाली ढासळली, तर ते काढतात माती आता.
चांगलं येते देवाचं म्हणतं होय. ह्याच्यामध्ये असं गोल वाटतं पण तसं कसं व्हायला लागलं काय माहिती.
ते होते व्यवस्थित, ते खालीवर चदर आहे ना आता, ते कड्यामध्ये तुम्हाला कड पडलं ना एक फुल,
ते पुन्हा होतंय ते.
हां हां
तेव्हा समजन बघा, तोपर्यंत काहीच वेळ लागत नाही, तवा गोल दिसणार हे.
हम्म. म्हणजे एक कडं झाल्याच्या नंतर होय.
हम्म एक फुल कड टोटल पडलं ना फुल, मग भारी दिसते.
हां बरं आहे मग काय त्याचं किती राहिले होय रे?
झालं थोडं उतारला.
तर का अर्धी हिर भरली बघा त्याला बाहेर निघूस तर पडाचा घेऊन आले.
तुम्ही काय सांगायचं, बरंच नाही कुठं होत असतो.
नाही म्हणलं धुवायला येईन त्यांनी लयच मग.
अहो हाताने हे सालपट निघायला लागले ते अनुच्या ह्याने मालाच्या आण्या.
आम्ही धोतच मारणार तेवढं चिकल काय एवढा बी नाही काढायचं, काय होतं त्याला तेवढी.
माती काढू काढू दिवसभर दमलो आता, बस झालं नाही अजून बी. राहू दे आता, दमलोय मी लय. आता दिवसभर माती काढली तर ते हे आडवा भीम हाताला आतमध्ये विहिरीमध्ये, तरी अजून सुरूच, हे धर ते धर ते धर हे धर. आता निघालो घरी. हा काय असं हे केलं दाखवते तुम्हाला. ते आता मिस्त्री पण गेलेत घरी, आता आम्ही पण निघालो. ते फक्त लोखंड आहे ना, उद्या गाडी यायच्या त्याच्यामुळे साईडला घ्यायचं आहे आता. तर तो का ते चालत आता आम्ही पण तेवढं घेत होतो इकडं अलीकडं, कारण उद्या जर म्हणजे ते खडीन ते आली तर यायला वाट नाही, त्याच्यामुळे वाट करायला लागलो आता उद्याच्यासाठी, कारण आजचं भागलं आता. पाऊस पण सुरू झाला आहे ना, त्याच्यामुळे हे बघा शेवटचे पत्रे एका साईडला लावून ठेवायला लागलेत गाडी यायची त्याच्यामुळं.